नमस्कार, मी मुस्कान तांबोळी. आपण पाहतात mymarathitv. दररोजच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच सबस्क्राईब करा mymarathitv. पाहूयात आत्ताची महत्त्वाची बातमी. नितेश राणे यांच्या karad दौऱ्याच्या viral पोस्टवर पाहूयात काय म्हणाले डीवायएसपी अमोल ठाकूर. सध्या karadमध्ये एक चर्चेचा विषय चालला असून तो म्हणजे आमदार नितेश राणे यांच्या karad दौऱ्याचा. नितेश राणे karadला येणार आहेत की नाहीत, नेमके कशासाठी येणार आहेत, कोणता विषय त्यांनी हाती घेतला आहे, यावरती उलट सुलट चर्चेस उधाण आले असून सध्या त्यांची एक पोस्ट karad तालुक्यात viral होत असून चर्चेचा विषय बनली. याबद्दल अधिक माहिती जाणून घेण्यासाठी प्रसिद्धी माध्यमांनी karadचे डीवायएसपी अमोल ठाकूर यांच्याशी संवाद साधला असता पाहूयात त्यांनी नेमकी काय दिली माहिती.
सर, राणे साहेब karadमध्ये येणार आहेत, मोर्चा काढणार आहेत, अशी अफवा पसरवली जाते की नेमकं येणार आहेत माहिती नाही.
पोस्टर एक viral होते, नेमकं तुम्ही परवानगी दिलेली आहे का त्या आंदोलनाला?
याबाबतमध्ये आम्हाला लेखी कोणतंही प्राप्त झालेली नाही आहे. आपण जे म्हणत आहात त्याच्यामध्ये व्हेरिफिकेशन केलं जाईल आणि मग त्यानुसार तथ्यावर आधारित त्यावर निर्णय घेतला जाईल.